हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. तर मी चालले आता रूमला. आज लवकर सुट्टी केली कारण सकाळी लवकर गेले होते. आठ साडेआठला गेले, साडेसहाला निघाले, सात तर इथंच वाजलेत. तर आता ॲटो पकडायचा आहे मला. खूप ट्रॅफिक आहे इथं. फ्रेंड, आता बघा एवढं ट्रॅफिक क्रॉस करून आता चालले मी चलत. गावामध्ये जायचंय, आउटसाईडला गाव आहे. आता मी लोकेशन व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत कारण कुणाच्या मनात काय येईल ते सांगता येत नाही. आधीच तर लय दुश्मन आहेत माझे. माझं शुभचिंतक कमी आणि दुश्मन जास्त झाले, त्यामुळं लोकेशन मी नाही सांगू शकत. जेवणाची सोय नाही लागली अजून, तब्येत नुसती घसरायला लागली, जेवण नाही काय नाही त्यामुळं. तर व्हिडिओ काढायला वेळ भेटना झालाय. दहा घंटे ड्युटी, तिथून रूमवर गेलं की काहीच करायची इच्छाच होत नाही, डायरेक्ट मी झोपी जाते. आता कपडे दिलेत त्या मैत्रिणीनं, त्याला जरा धुवा म्हणलं, तिनं काही धुले वगैरे नाही आहेत, धुवून करून. मला जर कोणी कपडे दिले लिहायला, कोण पण म्हणजे ज्याला क्यू द्या येते ती मला देते, तर मी टाकून देत नाही, घालते चांगले चांगले कपडे, कारण आपली कुठं ऐपत आहे एवढे म्हणजे कपडे वगैरे घ्यायची. तरी मी काही कमी करत नाही जीवाला स्वतःच्या कपड्याविषयी आणि लेकरांना पण काही नाही. आता येताना त्या दिवशी लय पोरगी म्हणाली होती प्लाझो पॅन्ट आणि स्टॉप घ्यायचे, तर पण काय करावं, घेणं झालं नाही. आता बी घेणं होतंय का नाही काय माहिती. खूप लांब चलत जायला लागतं इथून. कसं आहे ना, माझ्या आयुष्यात खूप स्ट्रगल आहे आणि स्ट्रगल केल्याशिवाय पर्याय नाही. बघा खूप लांब दिसतंय ती बिल्डिंग बिल्डिंग दिसते, तितक्या लांब मला जायचंय. आता मी आहे पुण्यामध्ये, हे पुण्याचं लोकेशन आहे पुण्यामधलं, पण आउट एरिया आहे. इकडं भाडं कमी, त्यामुळे इकडं रूम घेतलेली मी. लोकांना वाटतंय मी लय सुखी आहे, पण माझ्यासारखं दुःख कोणालाच नाहीये. आणि गावाकडं आता काम करायची सवय मोडून गेली, त्यामुळे गावाकडं काम बी करू वाटत नाही आणि गावाकडं करमत पण नाही. आणि पोरांना तिकडं फ्री आहे इंग्लिश स्कूलला शिक्षण, त्यामुळं मी तिकडं ठेवलं. नाही तर मी साध्या जिल्हा परिषद शाळेत इथंच घातलं असतं सेटल होऊन. तरी बी बघू, काय काय होते पुढं. आता लेकरांची तर इच्छाच नाही आहे की त्या शाळेतून निघायची. मला एवढी आज आठवण आली लेक लेकराची, अक्षरशः मला रडायला आलं, खूप रडले. मला सोबतचे पोरं म्हणले काय झालं मॅडम रडायला काय झालं, म्हणलं काय नाही बाबा, म्हणलं माझी माझी वैयक्तिक म्हणजे मला टेन्शन आहे त्यामुळे मी रडायला लागले. आणि ह्या एवढ्या मोठ्या शहरामध्ये माझं माझं आपलं कुणीच नाही आहे की म्हणणार बाबा तू खा पी काहीच, म्हणजे खूप वाईट वाटतंय ना असं राहणं एकटं, अवघड आहे विचार केल्यावर. पण चलायचं आता काय नाविलाज झालेला आहे. लेकरांची पण इच्छा आता इकडे येण्याची, पण काय आपण नाही आणू शकत त्यांना काय मजबुरीमुळं. मजबुरी खूप मोठी आहे. नेमकं मी बराबर चालले का चुकीच्या रस्त्याने चालले? आल्यामुळे व्हिडिओ स्टॉप झाला माझा. पाय दुखायला लागले चालून चालून, इथं दिवस मावळायला सात वाजलेत. खूपच लांब काम झालंय, एक पाच सहा किलोमीटर काम झालंय. काय करणार नाही इलाज आहे. आता गाडी घेईन म्हणते हळूहळू, मोबाईलचे हप्ते फिटले की गाडी काढणार आहे लगेच. गाडी घेतल्याशी पर्यायच नाही. असं कवर पायपिटी करत चालावं मी, स्वतःच्या हिमतीवर करायचं, कोण कोणाचं नाही ह्या जगामध्ये. त्या हरामीचा नवऱ्याचा फोन आला होता हळूच, किती नीच माणूस असेल तो. आ, सात वर्ष झालं इकडं ठेवतोय आणि मला शिकवतोय कवर फिरणार, कवर अशी काय जवानी आहे तवर फिरशील, मग तुझं असंच होईन, मग तुझं तसंच होईन, मग पुन्हा पुढ्यात पडते आणि काय बोलते ती, किती सडक छाप माणूस आहे एक नंबरचा तो. सांभाळणं ना करणं पण बोलणं लय येते त्याला भारी. आयुष्य खूप मोठं आहे, भरपूर काही आहे, म्हणजे माझं पण एवढं काय वय नाही झालेलं म्हणायला कसं करावं म्हणून, पण एवढं आहे की पूर्ण जिम्मेदारी असल्यामुळं टेन्शन आहे, जबाबदारी आहे आपल्यावर, आपल्याला ती जबाबदारी पार पाडायची पूर्ण खंबीरपणे. इथं पण काय पेमेंट मला जास्त नाही आहे, परवडतच नाही काहीच. पण गावाकडं उन्हाळा चाललाय सध्या, गावाकडं तर काहीच काम नाही, प्यायला पाणी नाही राहत गावाकडं उन्हाळ्याचं, त्यामुळं नाईलाजानं काम करावं लागायला लागलंय. पण आपल्या लेकरांना लागते खायला प्यायला, गावाकडं थोडेफार पैसे पाठवावं लागते, आपला खर्च आहे, त्यामुळं काम करणं भाग पडलंय मला. मी हॉटेल लाईनला घुसले होते, मग तिथं काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम होतच चालला, म्हणजे नाही का असं थोडी एखादी चूक भूल झाली तर लोक समजून घेत नाही आहेत, त्यांचंच खरं करतायत. आणि जी साधी, मी एक साधी मुलगी आहे आणि माझ्या मागं पुढं आहेत माझे आई पप्पा, पण एवढं कुणी माझा विचार करत नाही आहे. त्यामुळं सगळ्यांना कळून चुकलंय की हिचा कसा फायदा उचलायचा आहे, हिला का हिचं कसं वाटोळं करायचंय, लोकांना माहीत झालंय.
आता त्या माजलगावच्या लोकांनी मला एवढा त्रास दिला, मी उगाच्या उगं गाणं काढाय गेले तिकडं, तिकडं जाऊन मला त्रासच झाला. तिकडं दुसऱ्या शूटला गेलते तिथल्या पण लोकांनी माझे पैसे बुडवले. पुन्हा डान्सच्या कार्यक्रमाला गेलते तिथल्या पण लोकांनी माझे पैसे बुडवले. माझं माझं शेण खाऊन खाऊन त्यांचं पोट भरणा झालंय. नालायक लोक आहेत सगळे, हरामखोर एक नंबरची. तर चला आता मी बंद करते व्हिडिओ, पटपट घरी जाते आणि घरी जाऊन तुमच्यासोबत गप्पा मारूयात आपण. चौकामध्ये मला घ्यायचा ब्रश कपडे धुवायला, इथं भेटते का बघते या दुकानामध्ये. इथं नाही वाटतं, हे किराणा दुकान आहे, इथं भेटेल का बरं? बघू शकताय आता कपडे वगैरे धुले, रूम वगैरे साफ केले. बघा किती स्वच्छ दिसायला लागले, इथपर्यंत दाखवते. इकडं बल्ब नाही बसवला, बसवायचा आहे. हे बघू शकताय पूर्ण पूर्ण क्लीन दिसायले. फक्त बेड नीट करायचं आहे. म्हणलं आता मला झोपायचंय, तर बेड झोपता झोपताच नीट करून घ्यावं. लय पाय दुखायला लागलेत. माझ्या मैत्रिणीने ड्रेस दिले होते, ते ड्रेस धुवून घेतले पूर्ण. हे बघा दाखवते, बाहेर वाळू घातले कपडे. अंधार आहे बाहेर जरा, लाईट असं बघू शकताय कपडे धुतलेत मी. हे बघा. हे बघा. कपडे धुवून वाळू घातलेत. आणि खूप लांब आहे चलत यायला, तुम्ही तर बघितलंय पायाचे तुकडे पडले चलत चलत. हे बघा सोसायटीमधला फॅन आणून इथे लावलाय, फॅनच नव्हता रूममध्ये. अजून पसारा काहीच नाही, जेवण पण केलं नाही, माझी रूम खाली आहे, पार्सल पण काय आणलं नाही. आज तर माझ्याकडे पैसे कमी होते आणि कपडे धुवायला ब्रश, साबण, निरमा हे असले वस्तू घेऊन आले. फ्रेंड फोन आला होता म्हणून व्हिडिओ कट झाला. तर असं स्ट्रगल करून मला आता हार नाही मानायची, काहीतरी करून दाखवायचे पोरांसाठी आणि काहीतरी करणार, शंभर टक्के करणार. आता नाही हार मानायची मला. लाईट बंद करते. माझ्या पोरांसाठी मला काहीतरी करायचंय.
आयुष्यामध्ये खूप खूप अनुभव भेटले, मोठे मोठे, चांगले वाईट लोक भेटले. आपण ज्याच्यावर विश्वास ठेवतो तो कसे घात करतात, कशा पद्धतीनं करतात, त्यांना आपली कितपत गरज असते, ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव भेटला आहे. आता काही नाही, आता फक्त एकटीनं राहायचं आणि आपलं आयुष्य जगायचं. अर्धीच कमवायची पण सुखानं कमवायची, कोणाच्या नादाला नाही लागायचं. एक जिवलग मैत्रीण आहे तेवढीच आयुष्यामध्ये बाद झाली. दहा मैत्रिणी नको, दहा मित्र नको आणि मैत्रीपणा तर नकोच आहे. मान्य आहे मला माणसाची गरज आहे, पण माझ्या नशिबाला ना फक्त सगळे फ्रॉड माणसं भेटतात मला, चांगले कुणीच भेटत नाही. कारण मी सरळ आणि साधी पोरगी, त्यामुळं माझा फायदा उचलणारे भरपूर आहेत ह्या जगामध्ये, हे मला कळून चुकले आणि मला खूप त्रास झालेला आहे. आणि तेवढ्या त्रासातून मी काय एका शहरामध्ये जॉब नाही, कितीतरी शहर बदललेत मी, का मला तसेच लोक भेटले. आणि मी प्रत्येक माणसावर विश्वास ठेवते. मला माहीत नाही, स्वतःला मला कळत नाही की माझा विश्वास का त्यांच्यावर लगेच बसते. ते काही बोलले ना की हां इथं काम ऐकतंय, लगेच मी विश्वास ठेवते. मग ते जॉब कसं आहे काय एवढं मला समजत नाही. हां आपल्याला कामाची गरज आहे, आरबाळ्यासारखं लगेच हो म्हणणार हो म्हणणार. आपटून झपटून आपटून झपटून डबल पुण्यात आले. पण काय नाही, सगळी माझी जिंदगी नरक झाली. माझी लेकरं लांब आहेत, आई वडील लांब आहेत, सगळे लांब आहेत. लग्न जसं झालंय ना तसं साडेसाती लागली माझ्या मागं. त्या हरामखोराला, त्या चुत्याला मी कधीच ऐकत नाही कमवायला. मला किती जरी नावं ठेवले ना मला काहीच फरक पडत नाही, झिरो फरक पडत नाही. आतापर्यंत स्ट्रगल करत आले, इथून पुढं पण करणार आणि माझं आयुष्य मी माझ्या हिमतीनं जगणार, काहीतरी करून धावणार. तुम्ही फक्त मला सपोर्ट करा आणि तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम सतत कायम माझ्यासोबत राहू दे एवढंच करा. कमेंट छान छान करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चला गुड नाईट, बाय. मला खूप म्हणजे भूक पण लागली आणि झोप पण येते. आता जेवायला तर काहीच नाही आहे, पाण्याची बॉटल सुद्धा रिकामी. कधी संपणार नारी तुझा वनवास ग, कधी संपणार नारी तुझा वनवास ग. चला बाय, काळजी घ्या.